आज आपण अशी गोष्ट बघणार आहोत की सगळ्यांच्या ऐकण्यात वेगळी आहे, पण घडलेली वेगळी. मिरजमधले एक मोठे महाविद्यालय. तिथे ग्रामीण भागातील व मध्यम कुटुंबातील बरीच मुलं मुली शिक्षण घेतात. ग्रामीण भागातील मुले मुली एकत्र प्रवास करून महाविद्यालयाची वाट धरतात. कॉलेज म्हटले की माझ्या इतिहासबरोबर दोस्ती आणि प्रेम हे ठरलेलं, कारण आपल्याला सिनेमामधून एवढेच दाखवले आहे की कॉलेजमध्ये प्रेम झाले, त्याचे अनुकरण हे तरुणाई करते. आता ह्यात चूक कोणाची, पालकांची, सिनेमावाल्यांची की महाविद्यालयाची? नवीन वर्ष, अकरावी नवीन व त्यात मुलांना नवनवीन मुलींची ओळख म्हणजे मुलांना सुखद आनंद. असेच एक मुलगा आणि मुलगी नुकतीच महाविद्यालयीन शिक्षण घेत होते. अकरावी व बारावी एकत्र करून महाविद्यालयाची सुट्टी लागली. मुलगा मिरजमध्ये राहत होता आणि मुलगी मुंबईला. दोघांचेही घरची परिस्थिती ही बेताची होती. या दोन वर्षात त्यांच्यामध्ये खूप छान मैत्री झाली. सुट्टीमध्ये आपल्या गावी लांब गेल्यावर त्यांना आपल्यामध्ये प्रेम आहे असे वाटू लागले. तीस दिवसाचे प्रेम, मुलगा मुलगी दोघेही नाबालिक. संसार म्हणजे नेमकं काय याचा काडीमात्र ध्यान नसलेलं याचं फिल्मी प्रेम. पण लग्न करायचं होतं, पिक्चरमधले दाखवलेले प्रेम करायचं होतं. प्रेम या सुंदर भावनेचा नीट अर्थही माहीत नव्हता, पण नात्यामध्ये पुढे जाण्याची ओढ. एक दिवशी मुलीची त्याच्या आईसोबत कोणत्यातरी कारणावरून भांडण झाले आणि त्या मुलीने थेट मिरजची गाडी केली. त्याचवेळी ती ज्या महाविद्यालयांमध्ये शिकत होती तिथली एक मैत्रीण तिच्या संपर्कात होती. आता ही मैत्रीण कोण याची माहिती घेतली असता तिने पण तीन दिवस आधी प्रेमविवाह केला होता. मग ह्या मुलीलाही वाटले की ही प्रेमविवाह करू शकते तर मी का नाही? त्यामुळे ती घर सोडून आपल्या ह्या मैत्रिणीकडे आली. प्रेम आजमवायला तर आली, पण ती सकाळी इकडे येईपर्यंत तिच्या आईने मुंबईमध्ये ती बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली होती. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशनमधून फोन मिरजला चालू झाले. मुलगी आपल्या मैत्रिणीकडे पोचली होती. आईला थोडीशी शंका होती म्हणून मिरजेतील तिच्या मित्रमैत्रिणीचे नंबर हे पोलिसांना दिले गेले. पोलिसांनी सतर्कता दाखवून पटकन सगळ्यांना फोन केल्यानंतर नुकतेच प्रेमविवाह केलेल्या दाम्पत्याची घाबरगुंडी उडाली. त्याचवेळी त्या मुलाच्या वडिलांच्या मोबाईलवर देखील पोलीस ठाण्यातून फोन आला. मुलाचे आईवडील मजुरीचे काम करत असल्यामुळे त्यांना काही समजेना, त्याच्यात अशिक्षितपणा. मुलं काय करतात हे त्यांना कल्पनाच नाही. मुलाने आणि मुलाच्या वडिलांनी थेट नुकताच लग्न झालेल्या त्या जोडप्याकडे गेले तर त्यावेळी तिथे ती मुलगी होती. मुलगी शहरी वातावरण मधून असल्यामुळे एकदम धीट होती, पण मुलाचे घरातील सगळे घाबरलेले होते. त्यांच्यामध्ये चर्चा होऊन या मुलीला मुंबईला पाठवण्याचे ठरवले. त्यामुळे या सर्वांनी जिथून फोन आला होता मुंबईहून त्यांच्याशी बोलले असता पोलिसांनी सांगितले की मुलीला तुम्ही रेल्वेत बसवा आणि फोटो काढून पाठवून द्या. त्यामुळे हे सगळेजण रेल्वे स्टेशनवर पोहोचले व मुलीला रेल्वेमध्ये बसवताना यांच्यामध्ये थोडीशी कुरबुर आणि संशयास्पद हालचाल बघून महात्मा गांधी पोलीस ठाण्यातील तिथे असणाऱ्या पोलिसांना थोडीशी शंका आल्यामुळे त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आली. सगळा प्रकार कळून आला, पण या मुलीला कोणाच्या ताब्यात द्यायची तरी कोणाला? मुलगी अल्पवयीन असल्यामुळे आणि तिकडे मिसिंग तक्रार असल्यामुळे पोलिसांना कोणताही निर्णय घेणे अवघड झाले.
पुण्याचे स्वरूप इकडे नव्हतेच. मुलगी तिच्या आईच्या ताब्यात सुखरूप देणे एवढेच काम असल्यामुळे पोलिसांच्या चर्चा होऊन दोन्ही मुलांना थोडे समुपदेशन केले. मुले लहान असतात, चुकतात. पण महात्मा गांधी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक Shri Sandeep Shinde sir, P S I Gaikwad madam, Nana, police हवालदार खरात यांनी हे प्रकरण खूप नाजूकपणे हाताळले. त्या मुलीला तिच्या आईजवळ सुखरूप पोहोचवले. पण मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचा अर्थ असा की मुली या मुलगा अल्पवयीन वयात काही निर्णय घेतात, पण त्याचे जे परिणाम आहेत ते त्यांच्या आईवडिलांना आणि समाजाला भोगावे लागतात. त्यामुळे आपल्या मुलांना स्वातंत्र्य द्या, पण स्वातंत्र्यावरही थोडे लक्ष ठेवा. आपल्या मुलांना तुम्ही लहान वयातच मोबाईल देता, त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांच्याकडे मोबाईल दिलेला असतो, पण त्याचा उपयोग ते काय करतात हेही समजले पाहिजे. या घडलेल्या प्रकरणात दोन्हीही कडचे आईवडील हे अशिक्षित असल्यामुळे त्यांना यातील काहीच गोष्टी समजल्या नाहीत. ही बाब गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनीही अगदी समजावून चांगल्या पद्धतीने हे प्रकरण हाताळले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. जय हिंद. परत भेटू एक नवीन गोष्ट घेऊन.